नमस्कार मित्रांनो, सकाळचे 8 वाजले आहे. आज आम्ही सर्व फॅमिली मंदिरात जाणार आहोत. त्या मंदिराचे नाव आहे श्रद्धा सागर.
Morning morning good morning.
आणि अजून माझ्या दोन्ही मुली झोपल्याच आहेत.
Morning morning.
चला चला, लाला आणलं. पण बघा मित्रांनो, सकाळचं हे गावातलं वातावरण खरंच किती शांत आणि सुंदर आणि ताजं वाटतंय ना. सकाळी उठल्यावर सर्वात आधी आम्ही आमच्या पोपटाला खायला दिलं.
मित्रांनो, या श्रद्धा सागर ज्ञानपीठ, वासुदेव महाराज ज्ञानपीठ.
आणि बघा, आम्ही पोहोचलो श्रद्धा सागर मंदिराच्या गेटजवळ. माझ्या मागे तुम्ही मंदिराचं प्रवेशद्वार बघू शकता. खूपच सुंदर आणि आकर्षक आहे. आता आपण मंदिराच्या आत जातोय. इथे तुम्हाला गजानन महाराजांचा फोटो दिसेल, जो वासुदेव महाराजांनी इथे ठेवला आहे. मंदिराच्या बाजूला एक छोटंसं गार्डन आणि लग्न समारंभाचे कार्यक्रम सुद्धा इथे होतात. त्याच बाजूला एक छोटीशी विहीर आहे. संध्याकाळी इथे पाण्याचे फवारे चालू केले जातात, त्यामुळे खूपच प्रसन्न वातावरण निर्माण होतं. बघा मित्रांनो, माझ्या पाठीमागं दिसणारं मंदिर खरंच खूपच भव्य आणि देखणं आहे. आता आपण आत जातो. तिथे त्यांच्या मूर्ती आहे, पण मूर्तीचे फोटो काढायला थोडी मर्यादा असल्यामुळे मी लांबूनच फोटो घेतला आहे. मंदिराच्या परिसरात आम्ही काही फोटो आणि व्हिडिओ शूट केलेत. आता आम्ही परत घरी निघालोय. तर मित्रांनो, आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय वासुदेव महाराज.